मानवी जीवन जगत असताना माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याच्याबरोबरीनं पाणी. कारण माणसाच्या शरीरामधला 75% भाग हा पाण्याचा आहे आणि माणसाच्या शरीरातलं पाणी नसेल तर माणूस जगणार नाही, असे वैज्ञानिक जी आहे कंडिशन आहे. आणि मग हे पाणी जर माणसाच्या शरीराला मिळणार नसेल तर माणसाने जगायचं कसं? किंवा हेच पाणी आता आपण 21व्या शतकात वावरत असताना, भारत आर्थिक महासत्तेकडे जात असताना, भारतामधल्या गावखेड्यातल्या जनसामान्य लोकांना पाणी जर मिळणार नसेल आणि ह्या पाण्यासाठी वनवन भटकंती करणारी आपण बरीचशी चित्र पाहिली आहेत. त्याचबरोबरीनं आज अहमदपूर तालुक्यात अहमदपूर शहरापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेलं हे कोकणगा गाव आहे आणि या गावामध्ये आता रात्रीचे 11:30 वाजलेत. 11:30 वाजता कोकणगा या गावामध्ये आपण बघता ही सगळी मंडळी या पाण्याच्या टाकीवरती या ठिकाणी पाण्यासाठी थांबलेली आहे. याच्यामध्ये वृद्ध महिला, तरुण पुरुष मंडळी आणि महिला सगळेच या ठिकाणी पाणी घेण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि उपस्थित असणाऱ्या या काही महिला आहेत, काही पुरुष मंडळी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मावशी, तुम्ही पाणी आता 11:30 वाजता भरताय, कारण काय याचं?
आता काय करा, 8 रोजाला येऊ लागले पाणी माय, काय करावं, 8 रोजाला पाणी येऊ लागले.
8 रोजाला किती मिळतंय पाणी?
4 घागरी, चार चार घागरीच्या 2 खेपा 3 खेपा एवढंच.
एवढंच. आणि मग दररोज रात्री तुम्हाला हे पाण्यासाठी जागावर राहावं लागतं?
एक दिवसाआड काही ना, 8 रोजाला 4 रोजाला येते.
बरं, आता हे जे पाणी सुटलंय, या टाकीतून पाणी घेताय तुम्ही, हे कसं पाणी आहे? नळाचं पाणी आहे का काय?
नळाचं नाही, हिरीचं येते.
विहिरीचं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
हा.
मग रात्रीच का, दिवसा का?
लाईट साहेब एक आठवडा अशी आणि एक आठवडा तशी दिवसा राहते. हा.
आता दोन्ही बाजूनी या ठिकाणी विचार करावा लागेल. एकंदरीत विहिरीचं पाणी या गावकऱ्यांना मिळतंय, पण हे पाणी मिळत असताना लाईटीच्या अडचणीमुळे त्यांना 8 दिवस दिवसा पाणी आणि 8 दिवस रात्रीचं. तर तुम्हाला हे जे रात्रीचं पाणी भरावं लागतं याच्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं काय, आता हे असं 4 घागरे 8 घागरे मिळेल तेवढं नेऊन प्यायचं काम आहे. नाही तर पाणी प्यायला मिळत नाही, मग कसं करायचे? अडचण अशी आहे की.
बरं, आता तुमच्या तालुक्याचे तुम्ही ज्यांना मतदान केलंय असे आमदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आहेत, त्यांना काय या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात काय मागणं करणार आहात?
पाण्याची न घरोघर नळाची योजना करा, पाण्याची तेवढी टंचाई करा म्हणून एवढंच मागणं करायला, ते काय पाणी द्यायला तयारच नाही, मग काय करणार आता?
बरं, तुमच्या गावाला सरपंच असलेले सरपंचाकडे या संदर्भात काय मागणी केली?
जवळ गेला आहे सरपंच. जवळ घ्यायचे कोकण घ्यायची एक ग्रामपंचायत आहे.
संयुक्त ग्रामपंचायत आहे जवळगा आणि कोकणगा अशा पद्धतीची. सरपंचाकडे तुम्हाला भेट द्यायचं म्हणलं तर कधी जावं लागतं? कधी भेट होते?
सकाळीच बोलल्यानंतर.
बरं, मग तुमच्या गावच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात तुम्ही काय मांडले?
ते बी मांडले होते, पण ते काय होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
हा हा ते म्हणतात करू शकता आम्ही, पण काय होत नाही.
काय कारण?
हेच चालू आहे आमच्या गावचा हेच कार्यक्रम आहे. जसं लाईट प्रमाणे येईल तसं पाणी आम्हाला भरावंच लागतं, इलाज नाही. नाहीतर टँकर विकत घेऊन आम्हाला भागवावं लागते, असं असते या गावची कंडिशन आहे.
पर्याय नसल्याचं या गावचे नागरिक सांगतात आणि मग पाण्यासाठी पर्याय नसेल उपलब्ध तर गावाचं दुर्भाग्य म्हणायचं का या गावाला लाभलेल्या नेत्यांचं दुर्भाग्य म्हणायचं? नेमकं काय, कोणाला दोष द्यायचा?
प्रश्न मांडला मंत्र्याकडे, ते सगळं करतो म्हणले, सगळं झालं, पण आमचे काही हे काही जात नाही आमच्या गावात.
किती दिवस झाले तुम्ही त्यांना भेटून?
आता ह्या इलेक्शन मध्ये आले होते साहेब, त्यावेळेस आम्ही हेच प्रस्ताव मांडला होता, पण त्यावेळेस हे बी म्हणले आम्ही करू हे करू म्हणून जे गेले ते आता आमच्या आता असंच चालू आहे बघा.
चालू आहे.
हा.
एकीकडं महाराष्ट्र सरकार करोडोंचा निधी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजना गावात घराघराला नळ देण्यासाठी राबवत असताना हा निधी नेमका जातो कुठं आणि कोकणगाववासियांना पाण्यासाठी रात्रभर का जागावं लागतंय, या खरं तर गांभीर्यानं विचार करण्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी मावशी आता
उजेड आहे आणि तुम्ही तिकडे तिकडच्या नळाला चला, तुम्हाला तिथं कशी परिस्थिती आहे काय नाही ते कळते, तिकडे चला. इथं तरी जरा कसं तरी जरा बरं आहे.
बोला तुम्ही.
काय बोलावं आता, हे त्याला दिसायला की असली अवस्था आहे आमची, कशी आहे रात्र चाले आमची निघून. इथं उजेड आहे एवढ्या ह्याचा, तिकडे बघा तुम्ही त्या टाकीला काय हाल आहे बायाची.
बरं, आता हे पाणी तुम्हाला रात्रीचं भरावं लागतं, ह्याच्या संदर्भात तुम्ही आमदारला काय सांगणार?
आता आमदारांना दिलेत मला पैसे करायला, गावात आणलं नाही, पाईपलाईन आली या खाली. हा म्या काय सांगावं आम्ही आता, आपल्याला काय ठेवाय सांगायचं?
साहेब, हे दुसरं काय
नेमकी गावाची दुर्दशा बऱ्याच पद्धतीची दुर्दशा आहे आणि ह्या सगळ्या महिला मंडळींना रात्रभर जागून पाणी भरावं लागतंय. या संदर्भानं या गावाला असलेले सरपंच, संबंधित बीडीओ, जलजीवन मिशनचे इंजिनियर, त्याचबरोबरीनं आमदार आणि अहमदपूरचे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी या सगळ्यांशी आपण या गावच्या या प्रश्नासोबत संदर्भानं चर्चा करणार आहोत. त्यांनाही या प्रश्नाच्या संदर्भानं आपण त्यांच्याशी चर्चा करून त्यांना प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांचा हा प्रश्न सुटणार आहे किंवा नाही हेही आपण त्यांना विचारणार आहोत.
एवढं
तोपर्यंत पाहत रहा News Maharashtra Today. News Maharashtra Today साठी त्रिशरण मोगावकर, अहमदपूर, लातूर.
ना, अंधाराची योजना आहे, पाण्याची सोय नाही, कसं करावं सांगा म्हाताऱ्या माणसाने. हो का, असंच झालंय.
मग आता तुमच्याकडे घरामध्ये तरुण मंडळी नाहीत का पाणी भरायला?
आता लेकर आहेत, पोट भरायला गेले तिकडे पुण्याला. आता हा हा, 7 दिवसाला आले पाणी आता हे.
मग हे दररोज तुम्हाला पाणी भरावं लागतं? 7 दिवसाला आलं.
हा,
आणि मग 7 दिवसाचं पाणी तुम्हाला एकदाच भरून ठेवावं लागतं.
आणि मग आता काय करू?
7 दिवस, 8 रोज, 4 रोज, 2 रोज.
आलेलं तेवढं भेटलं तेवढं भरताव, नाही भेटलं त्या दिवशी विकत घेऊन प्यायचं.
लाईट गेली, फ्यूज गेलं.
हो का?
हा, बोला बोला तुम्ही.
आय आणि मग आम्ही म्हाताऱ्या माणसानं काय हात मोडला, पाय मोडला, कसं पाणी प्यायचं, कसं आणायचं? आ? आम्हाला पाण्याची कसली व्यवस्था आहे? म्हाताऱ्यानं काय बोलाव काय नाही. आ? नाही बरं आहे, त्यांनी धरले तर की म्हाताऱ्या माणसानं कसं करावं सांगा साहेब आम्हाला. एवढा लेकर तो का झोपी मोडून पाण्याला आणला आम्ही, घागर डोसक्यावर जाय ना, झोप मोडून हे काय लेकराला आणले.
मग हे असं कधी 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 पाणी भरावं लागतं?
असं का? असा आठवडा असा आहे, एक वार असा आहे आणि एक वार असा आहे. कवा मिळतंय आणि कवा मिळत ना, मग शिवारानं हिऱ्यानं जावं लागत आहे.
रोज गेलं म्हणते, काय झालं म्हणते
हा, हे का असलं आहे.
ते शिवर
प्रत्येक बायला तिकडे पंचायतला चाला बोलायला काय मनावरच घेत नाहीत, कस करा?
मावशी मावशी इथं बघा, इथं बघा.
हा? गोबर आमची वय आता हे पाण्याला आहे का बरं आमची सुविधा? आ? थोडं तर उगा थोडं मग विचार करा बायाचा. बाया झोपायचं का येऊन पाणी भरायचं नळावर? दिवसभर काम करणार. हा? जसं नांदायला लग्न झाल्यापासून आम्हाला हे सोय आहे गावात. हो ना, मग कसं करा सांगा बरं तुम्ही.
हा, इथं बोला, इथं.
ह्या म्हाताऱ्या वयस्कर बायानं कसं करा?
सांगा काय समस्या आहे तुमची?
काय नाही, आमच्या गावाला पाणी नाही, पाण्याची सोय करा. आओ, पाण्याची सोय केल्याशिवाय जमना आम्हाला. 12-12 2-2 वाजाले तर इथं आल्यावर. आ बाई माणसानं कवा झोपाव, किती भराव, कुणाचे लेकरं रडालेत, कुणाचे बाळ रडालेत, गुडघे दुखालेत, गुडघ्याच्या बाया पडालेत भुईला.
ते 2 वाजेकडे पाणी भरायचं का उठा?
बघा अडचण.
खुर्च्या घेऊन बसला काय बघा, खुर्च्या बोला चला तिकडं, खुर्च्या घेऊन बसायला बसाईना झाले.
पाणी द्या मला. प्रॉब्लेम आहे.
या ठिकाणी कोकणगा या गावातला हा दुसरा टप्पा आहे. दुसऱ्या बाजूला या सगळ्या महिला पाणी भरायला थांबल्यात. या आजीकडे जर बघितलं तर यांच्या हातात काठी आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे.
बरोबर आहे, इमानदार नाही बाबा.
मग गुडघेदुखीचा त्रास असेल, हातात काठी असेल तर घागर कशी न्यायची, पाणी भरायचं कसं?
ऑपरेशन केलेलं आहे गुडघ्याचं. काय आजीला विचारा, खुर्ची घेऊन बसते मी तिथं. विचारा
सगळ्या महिलाला विचारा, खुर्ची घेऊन. नळाचं पाणी आमच्या घरला येऊ द्या.
ह्याच्यात बोला, ह्याच्यात.
हा, नळाचं पाणी घरी पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही.
कुणी देईनात बाबा, कुणी तांब्याभर देत्या, सुना देईनात आणून, लेक पाजुनात, कुणी तांब्याभर द्याले, कुणी देईना. कसं बी नेऊन प्यावंच लागाले. घरी घर पोहोचवती पाणी करा आम्हाला, एवढीच आमची तुम्हाला मेहरबानगी की आमच्यावर उपकार करा तुम्ही.
गुडघे सुजून चालाय ना.
पाणी पुरवठ्याची टाकी.
नळ आलं नाहीत म्हणा अजून घरात.
एक वर्ष झालं नळ योजनेचं काम येऊन साहेब, पाण्याची आणखी सोय नाही गावात, नळ नाहीत, काय नाही. गुत्तेदार सरपंचच आहे गावातला, जनतेला येड्यात काढून. हा.
त्याला बी हात ताटून जात असेल. सगळ्या गोष्टी असो. चालू चालू आहे का?
बोल की.
शाळेत जातोस का?
हा, जातो की.
नाव सांगतो.
सुहाम बबन परतवाग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकणगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
कितीला आहे?
सातवी.
सातवीला. मग हे आता रात्रीचे 12 वाजायले.
मग आता काय करा, पाणी नाही.
पाणी भरायला काय यावं लागतं?
म्हणे.
आता रात्री झोप म्हणून यावं लागते सर, काय करावं?
पाणी भेटत नाही का?
रात्रीचा दिवस आहे, रात्रीचा दिवस आहे आम्हाला पाणी भरायला.